जय शिवराय मित्रांनो. आदल्या दिवशी आम्ही आमच्या राजूदादा इंगळे यांच्या भंगारच्या गोडाऊनवर गेलो, कारण आपल्याला बाजारात मोकाट फिरणाऱ्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला प्लास्टिकची जुनी पिंप किंवा छोटे ड्रम हवे आहेत. मग ते तेथून शोधून काढून संध्याकाळी आपल्याला हवे तसे ग्राइंडरच्या साहाय्याने कापून घेतले. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आपल्याला या सगळ्या भांड्यात पाणी भरून ठेवायचे आहे आणि आज दिवस देखील खूप छान आहे, तो म्हणजे रामनवमीचा. मग पहिले पिंप आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात ठेवायचं आहे. मग त्यात आम्ही पाणी भरून घ्यायला सुरुवात केली. हा आहे आमचा विशाल. कुठलंही सामाजिक कार्य म्हटलं की आवडीने येणारा. आज पाणी आणण्यासाठी कोणती गाडी उपलब्ध होत नव्हती, तर पाचशे लिटर पाण्याची टाकी आपल्या स्वतःच्या थारमधून घेऊन तो आला होता. तेथील पाणी भरून झाल्याच्या नंतर आम्ही मग मुख्य हायवेला आलो. तेथे सोसायटीसमोर दोन सिमेंटची भांडी आम्हाला मिळाली, पण ती खूप घाण होती. मग ती आम्ही स्वच्छ धुवून घेतली. हे आहेत आमचे जुडवा भाऊ अमेय आणि आदित्य. पेशाने इंजिनियर असले तरी प्राण्यांची त्यांना खूप आवड. भांडी स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर पाण्याने ती फुल भरून घेतली. आता आपलं तिसरं ठिकाण होतं लांजा हायस्कूल समोर योगी हॉटेल पटांगण. मग तिथे गेलो आणि तिसरं भांडं भरून ठेवलं आणि आमच्या कार्याचा आशीर्वाद आम्हाला लगेच मिळाला. आणि आम्ही पाणी ठेवल्या ठेवल्या एक गोमाता आम्ही ठेवलेले पाणी पिण्यास आली. जणू आम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच ती तिथे आली होती. तिला पाणी पिताना बघून खूप आनंद झाला. मग आता आपलं चौथं ठिकाण होतं लांजा नगरपंचायत परिसर. मग त्या ठिकाणी सुद्धा येऊन एक पाण्याचं भांडं फुल भरून घेतलं आणि ते सावलीमध्ये सरकवून ठेवलं. मित्रांनो, उन्हाळा आला आहे, उष्णता खूप वाढली, त्यामुळे प्राण्यांना पाण्याची खूप गरज आहे. आज आपण गुरांसाठी एकूण पाचशे लिटर पाण्याची सोय केली आहे. आता यानंतर आपल्याला जंगलात जायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही जंगलात पशुपक्ष्यांसाठी पाण्याचे खड्डे तयार केले आणि त्यात आपल्याला पाणी भरून ठेवायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर शक्य असेल तर पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय नक्की करा.